आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील तापी काठावरील साहूर गावातील सोनवणे परिवारातील कैलासवासीय मनुबाई रामभाऊ सोनवणे यांचे निधन बावीस सप्टेंबरला झालं. त्यांची अंत्ययात्रा साहूर गावी तेवीस सप्टेंबरला सकाळी बारा वाजता निघाली होती. सदर अंत्ययात्रेस त्यांच्यावर आणि सोनवणे परिवारावर प्रेम करणारे आप्तेष्टांसह विविध स्तरावरील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध संघटनांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे शेतकरी, गोरगरीब, वृद्ध माता भगिनी यांच्यासह हजारोंचा जनसमुदाय साहूर गावात लोटला होता. अक्षरशः भर पावसातही आपल्या कार्याची ओळख या अंत्ययात्रेच्या संख्येने जनसमुदाय एकवटल्याने साऱ्या तालुक्यात नव्हे तर खानदेशात एवढा जनसमुदाय अंत्ययात्रेस पाहायला मिळतो हे यावरून दिसून आलं होतं. त्यांचा दशक्रिया विधी आणि गंधमुक्तीचा कार्यक्रम बुधवार एक ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता साहूर येथे आयोजित केला आहे. तरी नातलग आप्तेष्टांसह मित्रपरिवार सर्व स्तरातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांसह माजी जिल्हा परिषद सदस्य सुनीता शाणाभाऊ सोनवणेसह सोनवणे परिवाराकडून याद्वारे कळवण्यात येत आहे. जरा जाणून घेऊया त्यांचे जीवन कार्य आणि परिवाराविषयी थोडक्यात आढावा. कैलासवासी मनुबाई रामभाऊ सोनवणे यांचा जन्म शिंदखेडा तालुक्यातील तापी काठावरील शेंदवाडे या छोट्याशा आदिवासी टोकरे कोळी समाजाची वस्ती असलेल्या गावात झाला. आई वडिलांची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. त्यांचा विवाह जवळच दोन किलोमीटर अंतरावरील तापी काठच्या साहूर गावातील रामभाऊ अवचित सोनवणे यांच्याशी झाला. त्यांच्या संसाराच्या वेलीवर तीन मुले आणि पाच मुली अशी अपत्य रूपाने एकूण नऊ फुले उमलली. मोठे कुटुंब, त्यात परिस्थिती बेताची, त्यामुळे अठरा विश्व दारिद्र्य नशिबी आलं. अशा परिस्थितीत कुटुंबाचा गाडा हकायचा कसा ही चिंता मनुबाईंना सतावत होती. सासरी पाच दीर, जेठ आणि त्यांचा परिवार याची सर्व जबाबदारी कुटुंबातील मोठ्या असल्याने मनुबाई यांच्यावर होती. यामुळे सर्वांचा उदरनिर्वाह चालवताना त्यांना खूप काबड कष्ट करावं लागत असे. केवळ पती रामभाऊ सोनवणे यांच्यावरच न अवलंबून राहता मनुबाई स्वतः सर्व मुलांना सोबत घेऊन शेतात राब राब राबत असे. मुलांना चांगले संस्कार देऊन त्यांनी कुटुंबाला पुढे आणण्यासाठी धडपड सुरू ठेवली. मोठ्या मुलाचे म्हणजे बाबूराव सोनवणे यांचा विवाह केला. मुलींचे लग्न जुळवून सासरी पाठवले. दुसऱ्या मुलाला शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवले. तो चांगला शिकून नोकरीला लागला तर आपली परिस्थिती सुधारेल या भावनेतून त्यांनी शाणाभाऊ सोनवणे या मुलास शिक्षण घेण्यासाठी लोणखेडा येथे बहिणीकडे पाठवले. शाणाभाऊ यांनी आपल्या आईचे स्वप्न साकार करण्यासाठी लोणखेडा, त्यानंतर धुळे येथे शिक्षण घेऊन शिक्षकाची नोकरी मिळवली.
मुलाने मिळवलेले यश पाहून मनुबाई यांना त्यावेळी अश्रू अनावर झाले होते. कुटुंबाला पुढे आणण्यासाठी आईचे कष्ट आणि मेहनत याची जाणीव ठेवून शाणाभाऊ यांनी वाटचाल सुरू केली. सामान्य माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संघर्ष करणाऱ्या लढवय्या आणि आंदोलनातून न्याय मिळवून देणारे शाणाभाऊ सोनवणेंना जनतेने पंचायत समिती सदस्यपदी निवडून दिले. मुलाच्या विजयाचा आनंद चेहऱ्यावर असतानाच पती रामभाऊ सोनवणे यांची तब्येत खालावली. मनुबाई तन मनाने सेवा करत असताना पतीचे निधन झाले. त्यानंतर कुटुंबाची सर्व जबाबदारी मनुबाईंवर आली. मात्र त्या खचल्या नाहीत. आपल्या परिवाराला हिंमत देत परिस्थितीला सामोरे गेल्या. धमाणे जिल्हा परिषद गटात सून सौ सुनीता शाणाभाऊ सोनवणे यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रचंड मतांनी निवडून आल्या. मोठा मुलगा बाबूराव सोनवणे आणि लहान मुलगा नानाभाऊ सोनवणे यांनी पंचक्रोशीतील एक आदर्श शेतकरी म्हणून ओळख निर्माण केली आहे. एकंदरीत अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा मनुबाई यांनी आपल्या मुलांवर चांगले संस्कार करून आदर्श कुटुंब घडवले. ग भा मनुबाई यांची अचानक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तब्येत खालावल्याने मुलांनी त्यांना तात्काळ दौंडाईचा येथे उपचार करण्यासाठी शांती हॉस्पिटल येथे दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच बावीस सप्टेंबरला सकाळी ठीक साडेदहा वाजता त्यांची जीवनज्योत अनंतात विलीन झाली. मातृछत्र हरपल्याने सोनवणे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या पश्चात तीन मुले, तीन सुना, नात, नातू, पंतू, पंती, पाच मुली, जावई असा परिवार आहे. शेवटी एकच, ढग येतात पण पाऊस पडत नाही, आठवणी येतात पण तुझा चेहरा दिसत नाही. काय मी बोलू तुला, पुढे काय मागे वासरू, सांग आई आम्ही तुला कसे विसरू. सोनवणे परिवार साहूरसह समस्त शिंदखेडा तालुका आणि Shindkheda Majha न्यूज परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.